तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांआधी महायुतीतूनच कमालीची धुसफूस दिसते आहे. ठाण्यामध्ये भाजप आणि Shiv Sena नेत्यांच्या स्वबळाच्या हालचाली सुरू आहेत. त्यातच परभणीमध्ये भाजपनं थेट स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. पालकमंत्री मेघना बोर्डीकरांनी याविषयी माहिती दिली आहे. बैठकांमध्ये भाजपकडून होणाऱ्या त्रासामुळे युतीबाबत सेनेतील नेत्यांमध्ये मतमतांतर देखील असल्याचं चित्र दिसतंय. अनेक ठिकाणी भाजप नेत्यांकडून डिवचण्याचे प्रकार सुरू असल्यास असल्यामुळे शिवसेनेत देखील स्वबळाचे नारे जोर धरू लागले. जिल्हानिहाय बैठकांमधील अहवालानंतर युतीबाबतचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर होईल, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर Meghna Bordikar आणि नरेश म्हस्केंनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
अ, सगळ्यांना स्वबळावर लढायचे, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आता एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज शेतकरी बांधवांना दिलंय आणि जिल्ह्यामध्ये आज जवळपास नव्वद टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि सकारात्मक वातावरण भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. त्यामुळे सर्वांची इच्छा होती की पहिल्यांदा आपल्याला संधी मिळते तर भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढलं पाहिजे.
अंबरनाथमधील आमचा नगरसेवक असेल, पालघरमधील आमचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असेल, त्यांना फोडून आपल्या पक्षात घेता हे चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टी आमचा महायुतीतील मोठा भाऊ आहे. मोठ्या भावाने उलट आम्हाला समजून घेतलं पाहिजे, परंतु आमच्याच पक्षातील नगरसेवक गळाला लावणं आणि आपल्या पक्षात घेणं हे योग्य नाहीये.
तर कोणकोणत्या ठिकाणी महायुतीमध्ये सध्या धुसफूस आहे बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. यातले प्रमुख जिल्हे Thane महापालिकेमध्ये गणेश नाईक आणि संजय केळकरांकडून स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे. भाजपने हा स्वबळाचा नारा दिला आहे. ठाण्यात भाजपच्या पवित्र्यानंतर सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडून देखील स्वबळाची तयारी करण्यात येते आहे. नवी मुंबईत देखील शिंदेची Shiv Sena आणि भाजपमधले संबंध टोकाला गेले. कल्याण डोंबिवलीत देखील युतीची शक्यता धूसर आहे. स्वबळाचा नारा इथंही घुमतोय. कल्याण डोंबिवलीमध्ये गणपत गायकवाड यांच्या गोळीबारानंतर दोन्ही पक्षामध्ये तणावाचे संबंध आहेत. मीरा भाईंदरमध्ये देखील दोन्ही पक्षांकडून स्वबळाची तयारी केली जाते आहे. उल्हासनगरमध्ये भाजपच्या आक्रमक पवित्र्यानंतर संबंध ताणले गेले. उल्हासनगरमध्ये शिवसेनेची सत्ता आहे. भाजप आमदार कुमार आयलानींचा आयुक्तांना आंदोलनाचा इशारा हा फॅक्टर देखील महत्त्वाचा आहे. अंबरनाथमधील समस्यांवरून भाजपनं शिवसेनेची कोंडी केली आहे. तर बदलापूर नगरपालिकेमध्ये भाजपचे किसन कथोरे आणि शिंदेचे वामन म्हात्रे यांच्यातील वाद तीव्र होताना दिसतोय. सांगलीमध्ये वैभव पाटलांच्या भाजप प्रवेशावरून Shiv Sena भाजप संबंध बिघडल्याचं चित्र आहे.
साताऱ्यामध्ये शंभूराज देसाईंविरोधात लढलेल्या सत्यजित पाटणकरांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे, त्यामुळे देखील नाराजीची लाट आहे. तर रायगडमध्ये स्नेहल जगतापांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे Shiv Sena राष्ट्रवादी संघर्ष समोर येतोय. नाशिकमध्ये देखील महायुतीतील तीनही पक्षांमध्ये शीतयुद्ध रंगलंय. नाशिकमध्ये भुजबळ विरुद्ध कांदे या वादामध्ये भाजपकडून देखील शंभर प्लसचा नारा देत या वादाला एक प्रकारे फोडणी देण्यात आली आहे. तर बातम्यांचा ओघ असा सुरू राहील.